नाद करते काय? कॉपी करून जमत नसतं बुरट्या, त्याच्यावर लोकांच्या मनावर राज्य बी करावं लागतं. ए, वाजवार.
स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून कुणाची लाचिरम्या कधी केली नाही आणि मी स्वतः गुलाम कुणाचा अजून राहिलो नाही आणि राहणार पण नाही. कारण मला माहिती आहे माझ्या वाईट काळात माझ्यासोबत कोण नव्हतं, म्या एकट्याने संघर्ष केलाय. हॅशटॅग सत्याहत्तर सत्याहत्तर.
हॉटेल भाग्यश्री हत्ती आणला आपण हत्ती हत्तीशिवाय कामच नसते आपलं. हॉटेल भाग्यश्री डायरेक्ट हत्ती, डायरेक्ट हत्ती. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का जेवायला हॉटेल.
नाद करती का यावंच लागतंय यावंच लागतंय म्हणून म्हणू, कारण की काही काही जण हे न शिकता, कमी शिकता किंवा कुठलीही डिग्री न घेता अकलेनं म्हणजे डोक्यानं पैसे कमवत आहेत आणि तेच आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेले आहेत, व्हायरल झालेले आहेत आणि त्यामधून त्यांनी स्वतःचे व्यवसाय देखील मोठे केलेले आहेत. कोणत्या गोष्टीचा कसा वापर केला पाहिजे, योग्य वापर केला पाहिजे हे आपल्याला पुढच्या लोकांकडून शिकलं पाहिजे. त्यामध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजे हॉटेल तिरंगाचं, दुसरं नाव आहे ते म्हणजे हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर यांचं आणि तिसरं नाव आहे ते म्हणजे हॉटेल भाग्यश्री यांचं. हे तिघही जण रोडच्या कडेला हॉटेल चालवतात. यांच्या हॉटेलमध्ये जेवणासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. मग त्यांच्याकडे गर्दी कशामुळं होते? क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे, चव आहे आणि ते खाण्यासाठी लांबून लांबून लोक त्यांच्याकडे येतात. मग त्यांच्या ठिकाणी एकदा जेवलं की माणूस पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जेवायला जातो, असं तिघा जणांनी सुद्धा सांगितलेलं आहे. पण मात्र सुरुवातीला यांचं जे जेवण होतं ते फक्त जाणाऱ्या येणाऱ्या किंवा गावामधल्या लोकांपर्यंतच प्रसिद्ध होतं. पण मात्र सोशल मीडियावर येऊन नाद करती का यावंच लागतंय यावंच लागतंय म्हणून म्हणून सोशल मीडियावर एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाले आणि जास्तीत जास्त गर्दी स्वतःकडं खेचून घेऊन आले. आता हे तिघही जे हॉटेलचे मालक आहेत हे अगदी सर्वसाधारण घरामधून गरीब कुटुंबातून पुढे आलेले आहेत आणि त्यांनी स्वतःचा व्यवसाय करून उद्योग करून मोठी भरभराटी घेतलेली आहे. आता यापैकी दोन हॉटेल वाल्यांकडं अगोदरच गाड्या होत्या, पण मात्र हॉटेल भाग्यश्रीवाल्याने थेट फॉर्च्युनर आणल्यामुळं त्यांची दखल थेट सगळ्याच मीडियावाल्यांनी घेतली होती आणि आता त्यांच्या हॉटेलकडं गर्दीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसते. मग यांचं शिक्षण नेमकं किती आहे, काय आहे, राहणीमान साधं सोपं गरीब आहे, मग एवढं सगळं असूनही फक्त डोकं असलं माणसाकडं की काही होऊ शकतं आणि त्यामधून एक उद्योगसुद्धा उभा करता येऊ शकतो, व्यवसायसुद्धा वाढवता येऊ शकतो. या तिघांनी त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियावर दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं सोशल मीडियाचा वापर कशा पद्धतीनं केला पाहिजे, योग्य केला पाहिजे, अयोग्य केला पाहिजे, उगाच एखाद्याला नावं ठेवायची, एखाद्याला कमेंट करायची आहे, अशा कमेंट करू करू नावं ठेवू ठेवू ज्याला नावं ठेवलेत ते माणसं मोठे झालेत, पण मात्र नावं ठेवणारे माणसं मोठे झाले नाहीत, असं आपलं एकंदरीत या सगळ्या सोशल मीडियाच्या कमेंट वाचल्यानंतर लक्षात येतं. आणि जो मोठा माणूस झाला आहे, चांगले पैसे कमवतो, जो इतर कोणाला नाव ठेवत नाही, तो माणूस कधीच लहान राहत नाही, तो देखील मोठा होतो, असं आपल्याला काही जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं आता सोशल मीडियाचा वापर काही जण चांगल्या पद्धतीनं करतायत, तर काही जण कशा पद्धतीनं करतायत हे सांगायची गरज नाही, हे तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. पण मात्र तरीसुद्धा ज्या पद्धतीनं हे सगळं आपापल्या पद्धतीनं काम करतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.